आला रे आला मानिया आला, दिल के शहर में अपन का बोल बाला.
हॅलो, Kharadi बायपास चौकात आले, तुमचं हॉटेल कुठे आहे?
मानिया आला.
अहो आपला ऍड्रेस तुम्ही बायपास चौकात आहे ना, आत्ता बायपास चौकात सत्कार हॉटेल आहे, बरोबर त्याच्या मागे या गॅलेक्सी हॉटेल म्हणून.
शेठ, तुमचं हॉटेल मेन चौकातच आहे राव. काय रेट बीट लय जास्त असते, नाही नाही परवडायचं.
अजिबात रेट जास्त नाही, फक्त हॉटेलचं नाव गॅलेक्सी आहे. हा, पैसे अजिबात जास्त नाही, फक्त सातशे नव्याण्णव मध्ये तीन तास आणि वन डे फुल डे राहायचं असेल चोवीस तास फक्त अकराशे नव्याण्णव रुपये. चला तुम्हाला रूम दाखवतो. काय मग शेठ, आपल्या गॅलेक्सी हॉटेलची रूम कशी आहे?
अहो, रूम तर एकदम क्वालिटी आहे, पण काय याच्या फॅसिलिटीज काय काय?
फॅसिलिटीज अहो आपल्यासारख्या फॅसिलिटीज कुठंच नाही. L C D T V, A C, WiFi, hot water आणि जेवण. जेवण म्हणजे तुम्हाला असं बोंबलत बाहेर फिरायची गरज नाही. एक कॉल करायचा नऊ नंबरवर, डायरेक्ट मेनू कार्ड देणार, पाहिजे ते ऑर्डर करायचं आणि शेठ I D card जमा करायचा आणि चोवीस तास उघडा असते, जेव्हा यायचं तेव्हा या. आपल्या हॉटेल गॅलेक्सीची फक्त एकच शाखा नाहीये, पाच पाच शाखा आहेत. विमाननगर सिम्बायोसिस कॉलेजच्या समोर, संजय पार्क लेन नंबर एक, संजय पार्क लेन नंबर दोन असे दोन हॉटेल तिथं आहेत. परत बायपासला सत्कार हॉटेलच्या मागं, प्रवीण रेलच्या बाजूला दर्ग्यामध्ये आणि लास्ट आहे खानवेनगरला सीएनजी पेट्रोलच्या बाजूला, बरोबर कांचन हॉटेलच्या वरती.
नजर खाएंगे, तू इशारा तो कर तुझ पे सब ते लूटा.